नमस्कार मित्रांनो, मी एकदा पुन्हा स्वागत करायचं आपल्या न्यू ब्लॉगमध्ये, 31st स्पेशलमध्ये आपला स्वागत आहे.
Hi guys.
Hi guys, चला मित्रांनो.
हे गाईज, आता आम्ही पोचला आमच्या डेस्टिनेशनमध्ये. आता कौल लावलेले आहेत. मेन हतियार आहे तो आपला लावलेला आहे. हे फाटी करतायत. हे लवकर कर रे बापू, काय समजत नाही. आता मी आयता खायला आला इथं, हे सर्व काम करणार आहेत.
ए, रांडाच्या.
पेटव चल लवकर.
हे रांड्याचे पेटव चल लवकर.
गवली बाप साई आलेला आहे. आता फुल तयारी चालू आहे बाई. तर लवकर चिकन करायचा, खायचा, घरी गप जायचा आणि इकून हाकायला जाणार आहे 100%. एवढा जवळ ना तो तर साईला तर काही बोलायलाच नको. बिर्याणी नाही म्हणून तर खालास, सर्वच फुटला असतं. इथंच हाकाय वाचला असतं. हे खडप दिसत आहेत, त्यांच्यातच हाकाय वाचला असतं साई. एवढा का आदाशी माणूस आहे तो. ओहो, क्या बास आ रही है इधर भेंडी. ओहो, क्या बात है.
या बातेला आता फुटायला लागले.
बाई आलेत आता मोठे क्रिएटर, राहुली गँगचे तीन सदस्य सर्वात चांगले. निकुंज, निकुंज फक्त काम करायला आहे.
फोडतो बघा आता.
खायला फक्त मी हे काम करायला. हा कामाशिवाय मुलगा काय करतच नाही हा निकुंज. हा साई फक्त आलखादे आहे, जरा त्याला बघायला लागल. इथं हा काय काय गोष्ट कुठं पण.
तुला फक्त ब्लॉग बनवायचा, आम्ही काम बाकीचा करतो. तो पण तू नुसता करत नाही.
ब्लॉग बनव ना.
तुझी कॅमेरा.
हे आल्या टाका, चला रस्ते.
एक ठिकाणी अशी फोन लाव.
आता आम्ही केलं चालू जेवायला. आता हे तिघ आहेत ना, सर्व फोडून टाकले. टोपकन फेकून टाकतील या खाडीत मला वाटतंय ते. साईच्या पुढ्यात बघा तर काय आहे. चिकन लेग पीस खाणार आहे आता तो बाप्पू. निकुंज, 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 जास्ती जेव. घास बीस गेला ना इथून ह्याला लागेल मला. पैसा हा बघा, हा केलूट बघा, केलूट. हाड नाही खाड खाताय जास्ती. हो हो हो, संपलेला आहे, संपलेला आहे. सर्व फोडून ठेवलेला आहे, सर्व फोडलेला आहे, पण हा काय उठत नाही आहे. सारखा काय बोलायचं उलट. हा काय उठत नाही बाप्पू आमचा. इथंच राहण्याचा प्लॅन आहे वाटत.
अरे बायल्या जाशील खाली. कागायचा प्लॅन आहे की काय? जाम जेवलास निकुंज? जाम जेवलेला आहे हा, जाम जेवलेला आहे हा, जाम जेवला पण हा जाम का जेवताय?
भावाला तुला एक ग्लास नाही गाडी नाही झालाय भडव्या. पाणी आहे की संपला?
जेवाय नको. ए, पाणी ठेव थोडस.
ये लवड्या, त्यांनी प्यायलेलंच नाही पाणी.
दे दे इथं दे झाडवर जाय.
साई घरी जाऊन जाऊन काय करणार? मेरा यसो यसो मेरा यसो यसो. साई आपण संपवायचा आहे सर्व टोप आहे तो. साई
संपला डोब.
संपला नाही, टोपच खाऊन टाक, ती प्लेट पण खाऊन टाक. हा काय उठत नाही बाप्पू.
आता माशी काढून
हे निघून माझ्या पिसान लवड्या.
अरे आत्ता जेवलाच नाही निकुंज. निकुंज अरे बरोबर त्यासाठीच गेलेलाच की काय तिथं निकुंज?
भूक लागलाय अजून.
अरे सर्वच खाऊन टाक, तुझ्यासाठी आहे बुरे बिरे सर्व खाऊन टाक.
अरे इथे ए पिसान निघून.
काय जेवलेला?
झालंच नाही,
अरे लवड्या पिसान.
पाहिजे की नाही?
झालंच नाही.
आई गावात थांब.
पीस पाहिजे तुला?
मग काय
अरे हा अर्धा संपवलास, अजून काय पाहिजे तुला? हा सर्व संपवलास.
तू लावडा ठीक आहे त्याला.
डबल काय तर
तो वक्कल लावडा
दे तुला पीस दे.
आण आता चांगला आहे लवड्या, कच्चा नाही.
खाताय.
अजून काय पाहिजे?
काय नको बस.
नेता ए झावड्या वाक्षी.
कच्चे खाजीलो बापू, झालेच नाही पूर्ण.
गरम आहे, गरम आहे.
हे मोबाईल कोणता आहे माझा मोबाईल?
<laughs> त्याच्यानी चालवत नाही जाय, चालवत नाही चालत आहे त्याच्यानी. काय पॅन हगा काय? मला वाटलं बसतायस की काय तो नंबरला बघताय तर हात धुताय.
दे कपडा दे.
येताना चालत कसा होता, जाताना कसा चालत आहे बघा. आता जाम जेवलेला आम्ही सर्व. आता सर्व वाकडे तिकडे चालायला लागले आहेत. हे बघा वाकडे तिकडे. हा डेरे बाबा, हा डेरे बाबा, डेरे बा.
जूस जूस पिला दो मुसंबी का.
भेटू आता असेच फनी फनी ब्लॉग मध्ये भेटत राहू. चला डी एंड करतो ब्लॉगचा. बाय.